Karkamb गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या माध्यमातून वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात. यावर्षी विविध नावाच्या झाडाबरोबर मैत्रीचं झाड ही अभिनव संकल्पना राबवत 500 झाड लावण्याचा संकल्प. Karkamb गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून पर्यावरण रक्षणासाठी आजपर्यंत 700 लावून यावर्षी 500 झाड लावण्याचा संकल्प केला असून उन्हाळ्यामध्ये आपण सर्वांनी उष्णतेचा कहर अनुभवलाच आहे. त्यामुळे आता पावसाळा सुरू झाला असून वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून यावर्षी 500 भारतीय जातीच्या झाडांचं वृक्षारोपण करण्यात येणार असून लेकीच झाड, आईच झाड, वडिलांचं झाड, आजी आजोबांचं झाड, सुनेचं झाड, संतांचे झाड याबरोबर आज वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण करत यावर्षी मैत्रीचं झाड हा अभिनव उपक्रम सुरू करत असून आपल्या मित्रांच्या नावानं प्रत्येकाने एक झाड लावाल आणि त्याची कायमस्वरूपी आठवण राहावी या हेतूने हा उपक्रम हाती घेतला असून सर्व करकंबकर ग्रामस्थांनी यासाठी सहकार्य करावे असे आवाहन संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे यांनी केले आहे. 500 झाडांचा खर्चही भरपूर प्रमाणात असून आपल्या सर्वांच्या सहकार्याने निश्चितच यश मिळेल असा विश्वास वाटतो. यासाठी Karkamb गावच्या लेकीचं झाड अभियान टीम मधील ज्ञानेश्वर दुधाणे, विश्वजित शिंदे, बापू खारे, नागेश खारे, हरिश्चंद्र वास्ते, चेतन पुरवत, पृथ्वीराज धोत्रे, विशाल बोधे, देवीदास काटवटे, धोंडीराम भाजीभाकरे, पांडुरंग काटवटे, नंदलाल कपडेकर, अक्षय नगरकर, प्रमोद रेडे, गणेश पिसे, ऋषिकेश पवार आदी अनेक वृक्षप्रेमी तरुण यासाठी अधिक परिश्रम घेत आहेत. आपल्या अनमोल आर्थिक सहकार्यासाठी 9767776858 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.